उद्दिष्ट. त्या दिवशी वर्तमानपत्रात त्या धनाढ्याच्या वाढदिवसाची बातमी छापली गेली आणि संपूर्ण शहरातून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला. आजवर बऱ्याच राजकीय नेत्यांमध्ये उठबस करणाऱ्या त्या धनाढ्याचा प्रत्येक राजकीय नेत्याला पाठिंबा होता, पण कुणीही ते कबूल करायला तयार नव्हते. गेल्याच महिन्यात कुठल्यातरी बाबाकडून दीक्षा घेऊन आलेल्या त्या धनाढ्याने यंदाचा वाढदिवस तुला दान करून साजरा करायचे ठरवले आणि त्याप्रमाणे ठरल्या दिवशी त्याच्या तुलादानाची बातमी सर्वत्र पसरली आणि गरिबांचा लोंढा त्याच्या घराच्या दिशेने गेला. त्याच्या दारात येणाऱ्या प्रत्येक गरीब कुटुंबाला तो त्याच्या वजना इतके धान्य वाटप करत होता आणि ते धान्य घेण्याकरिता त्याच्या बंगल्याच्या दारात उसळलेल्या गर्दीला तो वंदन करून त्यांनी दिलेल्या शुभेच्छांचा हात उंचावून स्वीकार करत होता. त्या क्षणी तिथे धान्य घेण्याकरिता आलेल्या गर्दीमुळे होणारी चेंगराचेंगरी पाहून त्या गर्दीला शांत राहण्याचे आवाहनसुद्धा करत होता. त्या गरिबात धान्य वाटप करताना तो तिथे उपस्थित असलेल्या गरिबांसोबत फोटोसुद्धा काढत होता. ते फोटो उद्या वर्तमानपत्रातून तो स्वखर्चाने छापून आणणार होता, ज्या योगे काही राजकीय पक्षाला तो आपल्या सामाजिक कार्याची दखल घेण्याकरिता भाग पाडणार होता. कारण पुढल्या वर्षी येणाऱ्या निवडणुकीत त्याला आमदारकीच्या पदासाठी निवडणूक लढवायची होती. त्याकरता त्याने समाजसेवेचे व्रत अंगीकारले होते, ज्याची सुरुवात आपल्या वाढदिवसाच्या दिवशी गरिबांना आपल्या वजना इतके धान्य वाटप करून त्याने केली होती. मित्रांनो, कुणीही कितीही काहीही बोला, पण क्षण मग ते आनंदाचे असो किंवा दुःखाचे, गुलाबी थंडीचे असो किंवा सोसाट्याने सुटणाऱ्या वादळाचे, ह्या सर्व संकटांची झळ ही सगळ्यात आधी फक्त गरिबांवर बसते हे मात्र खरे. म्हणून तर स्वतःला पुढारी म्हणवून घेणारे काही स्वयंघोषित निवडणूक जवळ येताच नेते गरीब वस्त्यांमध्ये फिरताना दिसतात. कारण आपल्या देशातील अर्ध्याहून अधिक जनता ही आजही गरिबीत जीवन जगत आहे. गरीब जनतेची संख्या पाहता निवडणुकीत तो आकडा लक्षवेधी ठरत असतो. म्हणून तर गरिबांना विविध प्रकारचे आमिष दाखवून जो तो आपापल्या परीने त्यांची मते आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं निवडणूक जिंकण्याच्या उद्दिष्टाने. धन्यवाद.